जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आलो इकडे नदीवर, चिलापी मासेदार आहे आणि आपण रॉड पण आणलाय. तर बघू, रॉड पण टाकून बघू, मराळा जर लागली तर लागली. आपले बरोबर दोघं जण अजून, ते काय अजून आलं नाही, मग एकटाच आलोय. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. हम्म. टाकू. हा, नाही अजून लांब टाकू आहे पेडो.
होणार ना आता.
हा, तर मित्रांनो, आपले दोन जोडीदार आला बघा आता, अविनाश जाधव आणि सचिन गावडे. तर आज आम्ही तिघ जण आलो इकडं मासदार आहे. तर मग बघू आज आपल्याला कवडं मासं मिळता. छडी आणि गाळाना धरणार आहे. मित्रांनो, तिथून आपण आहे ना थोडंसं इकडं दुसऱ्या जागेवर आलोय. मराळा लागली तर लागली आणि त्याच्यानंतर मग आपण गळाना चिलाप्या धरणार आहे. मी काय सुकडी.
सुकडी चिलाप्या धराय खास सुकडी.
हं. मित्रांनो, मराळा काय आपल्याला लागली नाही, मराळा नो परत जाऊ नंतर. आता चिलाप्या धरू. तर सुकडी आहे, सुकडीत पाणी ओतून चारा टाकवायचा आहे का खाली?
हा
आहे ना, ह्या बघा इथं चारा टाकवलाय आपण.
असं झाला पाहिजे,
हे रा मित्रांनो, गळाला गांडूळ लावून झालाय आणि आता गळ
गेला पाणी
टाकू पाण्यात. मित्रांनो
मध्ये साहेब आता गळ टाकतात, बघूया कसे टाकतात आता.
मित्रांनो हा,
ओके, डील सोडा आता.
ओके.
अजून सोडा तंगूस डील.
ओके.
हो.
बस का?
हो.
बघू आता कोणाला चिलापी लागत आधी. मित्रांनो बघा, त्यांनी रात्री पिंजरा लावलेला का सकाळी लावला आहे? रात्री चिलाप्यांना पिंजरा लावलेला, तर एक दहा बारा चिलाप्या होत्या त्याच्यात. खोबरा टाकवलाय बघा त्याला.
खोबरं
मित्रांनो पहिली चिलापी लागली बघा.
इकडे घे, इकडे घे, पाण्यात इकडे.
<laughs> चांगली मिळाली साईज. घ्या घ्या घ्या.
आता दिलं का?
दुसरी लागली, दुसरी पण बारीक आहे बरं का.
पण बारीक.
हा घ्यावं आता काय, जोपर्यंत आपला कालवणाचा काम होत नाही तोपर्यंत घ्या बारीक बिरीक.
नाही नाही मग
गेली. मित्रांनो लय मोठी चिलापी होती, कमीत कमी दोन तीन किलोची होय नाही का?
हो.
हा, दोन तीन किलोची चिलापी होती, पण नाही आली. आपण व्हिडिओ चालू करत तोपर्यंत गेली ती, सटकली.
गेली.
जाऊ द्या, काय हरकत नाही. दोन धरल्या बर का हेरा. अरे गेली कस काय?
तर बाहेर काय?
हा ना मित्रांनो, आपल्यालाच लागली नाही अजून चिलापी. यांनी दोन दोन धरल्या, मला अजून एकही लागली नाही. ह्याला जागा बदलून इकडे आलोय. परत एक आपल्याला चांगली चिलापी लागली. हम्म नीट नीट <laughs> जाईन परत पाण्यात. तिकडं तिकडं वर वा, वर काढा. परत एक लागली बर का. मठ्ठा काढा एखादा मगाच्या सारखा.
तसंच काढायचं आहे, त्याच्यावर टपून आहे.
मित्रांनो आता एक चांगली चिलापी मिळाली बरं का. ह्याला एक नंबर मिळाले बघा. एखाद किलो होय ना? हा होय. हम्म बरी आहे साईज तशी, मीडियम साईजची.
कोणी झालेली आहे.
मित्रांनो, आपल्याला आत्ताशी एक चिलापी लागले आणि ती पण ह्यारा कवडी मोठी यारा पहिली बाई चिलापी बोनी झाली. तर लय बारीक आहे, तरी पण आपण घेणार आहे तिला. माय ना आता आहे ना फार काटाळलो, कमीत कमी दोन तास झाला माल काही एकही चिलापी लागली नव्हती. यांनी धरल्या चार चार पाच पाच धरल्या. तर मग गळ काढी आणि गळ काढताना ना ही चिलापी लागलेली. आता मग परत टकवणार आहे गळ, मग बघू परत जर लागली तर लागली एखादी. मित्रांनो बघा, आज आपल्याला आवड्या चिलाप्या मिळाल्या. अजून जिवंतचा लय मठानल्या नाही मिळाल्या, पण मापाचा चांगल्या. हीच जराशी बरी मिळाली. तर आता आपण निघणार आहे घरी आणि घरी गेल्यानंतर आहे ना मग फ्राय करून दाखवू किंवा कालवण करून दाखवू. मित्रांनो, ह्या चार चिलाप्या आपण आणल्या. तर ह्या चिलाप्या आधी आपण आहे ना साफ करून घ्यावं आणि त्याच्यानंतर मग आपण चिलापी फ्राय करणार आहे. चिलाप्या झाल्या आपल्या साफ करून, बघा अशा साफ केल्या. वरचा काटा पण काढलाय आणि इकडे आहे ना कॉर्नफ्लोअरचा पीठ घेतलाय. आता आपण आहे ना मसाला घेणार आहे. तर पहिल्यांदा कांदा लसूण मसाला घ्या. बघा,
हं. हां हां, थोडीच घेते पण.
हे मिरची पावडरच आहे ना, हे घरगुती मिरची पावडर आहे.
हां. हां हां, बस बस.
बघ, कांदा लसूण मसाला घेतलाय, मिरची पावडर आणि हळद आहे, चिकन मटन मसाला. आणि आता मीठ टाकू. मीठ खावडा आवडा घ्या जास्त.
हं, हं. बस बस.
आला लसूण पेस्ट टाकू. तेल होतो वरतून,
हं, हं.
बस.
बस बस. मिक्स करा.
थोडंसं पाणी घ्या, थोडंसं पाणी घेतलंय आपण.
आता मस्त झालं.
आपला मसाला झालाय तयार. चिलापीला बघा तीन जागी कट मारला असं, हे बघा. आणि वरतून हा काटा काढलाय जेणेकरून मसाला चांगला त्याच्यात लागन. हे बघा, मस्त त्याच्यात मसाला लागतो.
आणि असं सगळे चिलाप्यांना आहे ना मसाला लावून घ्या. बघा चिलाप्यांना आपण मसाला चांगला लावून घेतलाय आणि एक आता दहा मिनिटं ठेवू असं. मित्रांनो तेल तापलंय बरं का. तर आता आपण पहिल्यांदा आहे ना या बारकांल्या तीन चिलाप्या टाकू. तापलाय तापलाय, आवडा नाही तापला. आणि ही एक तीन घ्या आधी तळून. मित्रांनो बघा, हे बघा अशा झाल्या वरतून शेवटचा. अरे तेल डायरेक्ट. तर बघा कशा एक नंबर तळल्या, मस्त तळल्या. तर आता आपण बसणार आहे जेवाय. तर जेवाय या मित्रांनो, जेवाय या. चिलाप्या कशा झाल्या खाऊन सांगू तुम्हाला. मोठा पीस घ्याय पाहिजे. मस्त झाल्या मित्रांनो चिलाप्या. ध्रुवा खातो त्याच्यामुळे आपण जास्त काही तिखट केलं नाही, पण जबर. आणि कसं पिसा बघा, जबर आहे का नाही.
भारी आहे.
एकच नंबर. ध्रुवा, सांग रे, कसं झालं?
मस्त आहे.
हा, कसं?
मस्त आहे.
मस्त आहे ना?
आणि व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.
हम्म. तर मित्रांनो, जेव्हा या आणि व्हिडिओ आवडला आहे तर लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा. चला मित्रांनो.